अंबाजोगाई शहरातील विविध ठिकाणी इंडो ब्रिटिश ग्लोबल स्कूल जोगाईवाडीचे बॅनर रस्त्याच्या मधोमध लाईट पोलवर लावण्यात आले आहे. मात्र हे बॅनर सध्या वाऱ्यामुळे तुटून रस्त्यावर लटकताना दिसत आहेत. त्यामुळे मोठा अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. हे बॅनर जर एखाद्या वाहनावर किंवा दुचाकीस्वारावर पडले तर जीवितहानीसुद्धा होऊ शकते. या शाळेने अत्यंत बेजबाबदारपणे आणि नियमबाह्य पद्धतीने हे बॅनर लावले असून त्यामुळे वाहनांचे नुकसान आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी मोरेवाडी परिसरातील एका अशीच घटना घडली होती. भरारी न्यूजने त्यावेळी बातमी दिल्यानंतर संबंधित बॅनर हटवण्यात आले. मात्र आता भारत पेट्रोल पंप, यशवंतराव चव्हाण चौक येथे पुन्हा असेच बॅनर लटकताना दिसत आहे. शिस्त ही शाळेपासून सुरू होते, पण जेव्हा शाळा बेशिस्त असते तेव्हा विद्यार्थ्यांना शिस्तीचा धडा कोण देणार हा प्रश्न निर्माण झाला आहे.